तर अशा उन्हामध्ये लहान लहान मुलं आहेत ना, शेवळ्याची भाजी शोधण्यासाठी अख्खा जंगल फिरतायत. आलं तुम्ही? तर इकडे आपल्याला लहान लहान मुलं भेटलीत गावातली, त्यांनी बघा किती शेवळे जमा केलेत. ही भाजी असते ना शेवळाची, काय बापरे, तर पिशवी फुल केले आहे दोघांनी, दोघांनी चावडी ग मसल्या, बापरे. तर मित्रांनो इकडे खा खोल दरी आहे, पलीकडे लगेच होंडावाडी गाव आहे. फिरता फिरता गडग्यावरती दोन दोन तीन शेवळं दिसले. हे बघा शेवळे आहेत अशी, लहान आहेत अजून, अजून उंचवतील. तर मी आता शेवळा घेत नाही कारण मी एकटाच आहे, सोबत कोणतरी असता तर आपण भरपूर कलेक्ट केले असतील, कारण मला केली असती, कारण मगाचपासून मी आता फिरतोय ना तर मला भरपूर दिसतात जिथे तिथे लहान मोठी असतात. तर मी एक सुद्धा काढलं नाही, कारण आपल्या पाठी जे फिरतात ना त्यांना ते भेटतील, पण मी नाही काढलं. हा तर मगाशी मी दाखवत होतो ना आमटी ची, आमटीचं जे फळ आहे अगदी लहान असतात ते, काळं होतं पिकल्यानंतर किंवा रेड रेड सारखं होतं, रेड ब्लॅक. तर मी आता काढतोय, हे बघा, हे त्याचं मा मोठं झाड आहे माझ्या पाठी. करवंद पण सोबतच आहेत, मोठी आली टपोरी टपोरी पिकून काळी काळी झाली ते बघा. पण हे आमटीचं झाड आहे, अगदी छोटे छोटं फळ आहे, हे बघा किती लहान आहेत, पण हे खायला ना आंबट लागतात, पिकल्यावरती आंबट गोड एवढी खतरनाक टेस्ट आहे ना. तर जंगलामधलं हे हा रानमेवा आहे ना जंगलामधला, खूप कमी लोकांना खायला भेटतो. हम्म हम्म. सध्या याची टेस्ट आंबट आहे, बी बिया टाकाव्या लागतात याच्या, कच्चा खाल्लं तरी आणि पिकलेलं खाल्लं तरी. तर इकडे ह्या साईडला बघा करवंद भरपूर आलीत, मी एक दोन खातोय, दिसत असतील. काळी मैना, कोकणची काळी मैना फेमस. हा लाल आहे आतमध्ये. लहानपणी यायचो ना खायला तेव्हा असा खेळ खेळायचो, कोंबडा कोंबडी, तर कोंबडी आणि रेड असेल ना तर कोंबडा. तुम्ही पण असा खेळ खेळला असाल, कमेंट करा. हम्म.
तुम्ही जंगलामध्ये फिरत असाल, ट्रॅव्हल करत असाल, कुठे कॅम्पिंगसाठी जात असाल तर मित्रांनो तुम्हाला जंगलाबद्दल नॉलेज असणं खूप इम्पॉर्टंट आहे. कारण जंगलामध्ये भरपूर विषारी साप असतात, विषारी वनस्पती असतात, विषारी फळं असतात. अगदी एवढं पॉयझन असतं ना काही फ्रूटमध्ये किंवा काही भाज्यांमध्ये, तुमचा जागीच मृत्यू होऊ शकतो, एवढं खतरनाक पॉयझन असतं. तर तुम्हाला नॉलेज असणं खूप इम्पॉर्टंट आहे. इकडे आहे ना मित्रांनो भरपूर काजूची रोपं लावलीत. आपले जे वनरक्षक शिपाई असतात ना, खूप चांगलं काम करतात, जंगल राखतात. जसं आपण जंगलची राखण करतो तसे ते पण करतात. औषधी झाडं, फळं झाडं जंगलामधून आता नष्ट होत चाललेत. बरेचसे आता दिसत सुद्धा नाहीत, कारण आपण ज लहानपणापासून जंगलामध्ये फिरतोय, जंगलामध्ये राहतोय. आपला जन्मच इथला आहे जंगलामधला. घरं पण आमची जंगलामध्येच होती, आता गावामध्ये शिफ्ट झाले. तर भरपूर असं नॉलेज आहे आम्हाला जंगलाबद्दल, सापांची माहिती आहे, अगदी औषधं, औषधी वनस्पती, फळं झाडं, फुलं झाडं अशी बरीचशी माहिती आहे. त्याच्यामुळे आपण बिनधास्त फिरू शकतो. आणि मी अगदी आता डोंगराच्या कडेवरती आलोय. इथून खाली डोंगर म्हणजे दरी चालू होते आणि अगदी समोरच दिसतोय होंडावाडी गाव. खतरनाक असे कातळ दिसतात, कापरे. आणि आपण जो वॉटरफॉल बोललो होतो ना, पाठी दिसतोय, तर आपण ड्रोन व्ह्यूने खतरनाक असा व्ह्यू घेऊ गावाचा पण आणि ह्या दरीचा पण, आणि त्या वॉटरफॉलपर्यंत आपण ड्रोन पाठवू. आणि आता सुकलेल्या अवस्थेत आहे, परंतु कसा दिसतोय ते आपण बघूयात. आता झाडांचा फायदा बघा, जसं ऊन लागलं मी झाडाच्या सावलीखाली येऊन बसतोय आता. तर झाडं तोडू नका कुठेही गेलात तरी. तर मित्रांनो अजून एक सांगतोय, या साईडला ना तो वॉटरफॉल आहे ना, त्याच्या अगदी लेफ्ट साईडला खतरनाक असं लँडस्लाईड झालेलं. नशीब त्या ठिकाणी खाली गाव नव्हता, नाहीतर गावच्या गाव गेला असता. जसं इर्शावाडीचं दुःखद घटना घडली त्या प्रकारची त्याहून भयानक असं लँडस्लाईड या ठिकाणी झालेलं. अगोदर आहे ना दोन तीन वाजले तरी बिनधास्त जंगलामध्ये फिरायचो, आता एवढं दहा अकरा वाजले तरी खूप कडक ऊन लागतंय. चला तर आपण ड्रोन व्ह्यूने खतरनाक व्ह्यू घेऊ माझ्या पाठचा, त्या होंडावाडी गावाचा आणि वॉटरफॉलचा आणि या दरीचा सुद्धा.
एनर्जी आहे शरीरामध्ये, कारण मी भरपूर असे फ्रूट्स खाल्लेत, करवंद वगैरे. फक्त मला तहान लागले. तर मित्रांनो करवंद जास्त खाल्ली ना एवढी तहान लागते विचारच करू शकत नाही. फास्ट तहान लागते ती करवंद खाल्ल्याने. त्याच्यामुळे मी पाणी शोधतोय आता. इकडे मला पहिला ओढा भेटलाय पण तो सुकलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला पुढे जायला लागेल. तर तुम्हाला नवीन एक फ्रूट दाखवतोय, जंगलाचा रानमेवा. हे बघा, हा दिसतोय आत्तासा येतोय, ह्याला काळकत बोलतात. पूर्ण ब्लॅक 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 होतात ते. पाण्याचा शोध घेता घेता आपल्याला उंबरं सापडलीत. हे बघा, पण भरपूर कच्चे आहेत. नेमकं माझ्यासाठी एक पिकून राहिलंय स्पेशली. अरे दोन भेटली. हे बघा, वाव, अगदी रसाळ आहेत, खूप गोड सुद्धा आहेत आणि एकदम एकदम लुसलुशीत आणि रसाळ आहेत. त्याच्यामुळे थोडं पाणी याच्यातून पण भेटतंय मला. तर आता ह्या सीझनला ना जे आळू असतात ना ते बघा चॉकलेटी कलरचे असतात, ते सुद्धा त्यांचा सुद्धा हाच सीझन आहे, ह्या सीझनला ते पण भेटतात. आतापर्यंत मला दिसलं नाही. इथे एक झाड आहे, बघूया ट्राय करतो. तत्पूर्वी मी जांभळं बघतो. हम्म, करवंद सुद्धा भरपूर आले तिथे पाठी, पण मी करवंद भरपूर खाल्लीत. आता जांभळं खायचे आहेत. हम्म.
वाव, हे बघा पूर्ण जांभळं पिकलीत. हम्म हे बघा. हम्म हम्म किती सारी वरती जांभळं आहेत भरपूरच, पण आपण सगळी नाही काढत. बघत बघा अगदी लहान आहेत हा. तर मी आळूशा शोधत आहे, पुढे भेटतीलच आपल्याला. इथं तोरणाचं झाड आहे, पण तोरण आता सध्या सीझन संपलाय. चेहरा अगदी घामाने काळा निळा पडलाय. आणि जांभळं खाऊन पुढे होताच मला भेटली उंडी. हे बघा, अगदी पावसाळ्यामध्ये सीझन यांचं जास्त चालू असतो. आता सध्या कमी आहेत, कच्चे आहेत पूर्ण. हे बघा इकडे दिसत असतील तुम्हाला, ही उंडी आहेत. हे फळ असतं उंडीचं, असं दिसतं. हे बघा, जर हे तयार असतं ना खाण्यासाठी तर हे एकदम असं चमकतं, टवटवीत होतं, तेव्हा ते समजायचं की हे खाण्यायोग्य झालंय. म्हणजे बारशे थोंडावाडी इकडे जास्त आहे, तिकडे झाडं जास्त आहेत उंडीची. तर तिकडे आपली माणसं हे उंडी खाण्यासाठी स्पेशली जातात, किंवा तिकडचे जे नातेवाईक आहेत ना ते स्पेशली गिफ्ट म्हणून हे उंडी घेऊन येतात, उंडी आणि तोरणं त्या त्या साईडला जास्त. तर माझ्या पाठी जी करवंद आहे ना, भरपूर अशी करवंद आली त्याला पिकलीत. हे बघा, आणि खूप मी आत्तापर्यंत टेस्ट केलीत ना करवंद खाल्लीत, त्याच्यामध्ये सगळ्यात गोड करवंद भेटलीत मला. तर जी आता आपण पिशवीमध्ये टाकून आपल्या छोट्या युट्यूबरसाठी नेतोय, म्हणजे तर मी आता कलेक्ट करतोय. काटे पण रुततात भरपूर. हो, इथे तर खजिनाच आहे पूर्ण. अरे बापरे, अरे पडीन. हे बघा किती सारे करवंद आहेत, बापरे. आणि एवढे स्वीटवाले आहेत ना, एक नंबर. कोकणचा रानमेवा तुम्ही पण खावा आणि नातेवाईकांना मित्रांना पण देवा, असा आमचा कोकणचा रानमेवा. चला तर कलेक्ट करू, अजून भरपूर सारे आहेत, आपण काढून घेऊ.
तुम्ही आपली व्हिडिओ आहे ना कंटिन्यू बघत राहिला त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशी साथ राहू द्या, अशी सपोर्ट राहू द्या. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता मी इथून घरी निघतोय कारण खूप वेळ झाला आहे आता, खूप भटकंती केली, जंगल फिरलोय, बराचसा अनुभव घेतला, बरेचसे फ्रूट खाल्ले. चला मित्रांनो, बाय बाय. निघतोय कारण आपल्या कॅमेऱ्याची बॅटरीसुद्धा लो झालेली आहे आणि ड्रोनची बॅटरी आहे त्याच्यावरती कॅमेरा चार्ज होऊ शकतो, पण आपण जी केबल असते ना ती घरी विसरून आलो आहे, पॉवर बँकसुद्धा घरी विसरून आलो आहे. त्याच्यामुळे आपला ब्लॉग इथेच एंड करतोय आणि इथून आता मी चालत चालत घरी जातोय. तसं चालतच फिरलोय परंतु आता इथून जातोय घरी. चला तर बाय मित्रांनो, पुढच्या व्हिडिओची वाट बघा तुम्ही सुद्धा. लवकरच तुमच्यासाठी उद्या दुसरी व्हिडिओ येईल. तत्पूर्वी बाय बाय. आणि आपले करवंद आणि आंबा आहे बघा घरी घेऊन चाललोय अख्ख्या अवघ्या भटकंतीनंतर दिवसभराच्या. चला बाय बाय, thank you.